अमावस्या आणि पौर्णिमा दोन बहिणींची कथा एक राजा होता त्याला दोन मुली व एक मुलगा होता एका मुलीचे नाव होते अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती तिला भजन कीर्तन करायला आवडत असे तसेच ती पूजापाठही करत असे प्रत्येक कामातही हुशार होती परंतु जे अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाम घेत नसे तसेच कधी मंदिरातही जात नसे वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे म्हणून राजा फक्त अमावस्येचेच लाड करीत असे आणि तिचेच सर्व हट्टपूर्वीत असे पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे काही दिवसातच राजाच्या मुलाचे लग्न झाले घरात नववधू आली अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करत असे परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीलाही घरकामात मदत करीत असे देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे वहिनीला घेऊन मंदिरातही जात असे म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती एकदा राजाला राणीने सांगितले की राजन आता आपल्याला मुली मोठ्या झाल्या आहेत त्यांना वर शोधले पाहिजेत तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहेत पौर्णिमेने तिला देवाच्या मंदिरात जाणे भजन कीर्तन करणे पूजापाठ करणे फार आवडते तर तिला एखाद्या गरीब घरातच द्या कारण खूप श्रीमंत लोकाच्या घरी दिले तरी तिचे भिकारी चाले ती काही सोडणार नाही आणि आपलीच बदनामी होईल त्याशिवाय ती गरिबांच्या घरी बरोबर जमून घेईल श्रीमंताच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल म्हणून गरिबांच्या पदरातच तिला टाकून द्या परंतु आपली आमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल तिचे वागणे बोलणे उठणे बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार कुणालाही शोभेल असेच त्याशिवाय तिला घरकाम येत नाही म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या राजा राज म्हणजे तिथे ती बरोबर जुळवून घेईल राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळं शोधण्यासाठी निघाला पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली तर अमावस्यासाठीच त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला राणीला त्याने सर्व हकीकत सांगितली राणी खूप खुश झाली थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह मांडवात थाटामाटात पार पडला पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली खूप पैसा अडका उंची कपडे दिले परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो इतके दिवस इथे आरामात होतीस आता सासरी गेली की कळेल नुसते देवदेव करून काहीही होत नाही असे म्हणून दोघींची पाठवणी केली इथे अमावस्या अगदी सुखात ऐश्वर्यात आणि वैभवात होती तिच्या हाताखाली आठ दहा नोकर होते फक्त तिने काही इशारा केला की ती लगेचच काम पूर्ण होत असे परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात विश्व दारिद्र्य नांदत होते एक वेळ खाल्ले तर दुसरे वेळी खाण्याची चिंता लागत असे दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते त्यातच सात आठ वर्ष निघून गेली आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होती इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता त्यात आईवडीलही गेले तसाही तिला आई वडिलांचा कोणताही आधार नव्हताच एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलावले नाही ती गरीब आहे ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड त्यातल्या त्यात, त्यात संपूर्ण गाव अमावसेच्या घरी जाऊ लागला पौर्णिमा बाहेरच बसली होती तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाही का तुझ्या तर सख्ख्या बहिणीकडे पूजा आहे तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते मग इथे तर तुला यावेच लागेल पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा तिची तयारी यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे तर आपणही कशाला मान पान घेत बसायचे तसेही देवाचे काम आहे गेल्याने आपल्याला थोडेच कमीपणा येणार आहे असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन आमोशेच्या घरी केली आमावश्याने तिला पाहिले परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तरी तू निर्लज्जासारखी आली या आता आलीच आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा घरा तिकडे तिकडे पाहू नकोस नाहीतर माझ्या वैभवाला माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला तिला फार वाईट वाटले परंतु ती काहीही बोलली नाही तिने तिच्या नशिबाला दोष दिला ती भगवंतांना म्हणाली हे देवा मी तुमची इतकी पूजा केली आराधना केली याचं फ याची मला हेच फळ का माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का किती दिवस हे मी भोगतच राहणार उद्यापन संपले सर्वांनी प्रसाद खाल्ला अमावस्येने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही ती तशीच निघाली तिला खूप वाईट वाटले तिचा पती व मुलेही प्रसाद न खाता निघाले वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसापासून माहेरी गेली नाही म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली तिथेच एक खूप बाई बसलेली होती तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे तुळसी वाळत आहे जरा एवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल माझ्याने आता इ उठवत नाही म्हणून तुला सांगते पोरी पौर्णिमाने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ धुवून घेतले आणि तुळशीला पाणी टाकले सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर म्हातारीने विचारले कुठे निघालीस ती म्हणाली मी माहेरी जात आहे उद्या लगेचच परत येईल म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली तर तिला एक महादेवाचे मंदिर दिसले तिथे खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या धोतर फाटलेले होते काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता जरा देव पौर्णिमेला म्हणाला जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करायची आहे तर दोन बादल्या पाणी आणून दे कामाची सवय तर होतीच म्हणून तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख केले त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले बाबांना छान आंघोळ घातली मग मंदिरात गेली देवादिदेव महादेवांनाही स्नान घातले तेव्हा ते देव महादेवांचे पूजन केले आणि जाण्यास निघाली तर ते बाबा तिला म्हणाले पुरी जेव्हा परत येशील त्यावेळी ते मला भेटूनच जा तिने हो म्हटले आणि पुढे निघाली तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले तिथे एक स्त्री बसलेली होती तिने तिला सांगितले की झाडाभरील हे फळे तोडण्यासाठी माझी मदत करशील का पौर्णिमा लगेचच तिथे गेली झाडावरची सर्व फळे तोडून खाली घेतली पाला पाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर ती स्त्री तिला म्हणाली तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली पुढे एक नदी आडवी आली नदीच्या पलीकडे तिचे मायर होते आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली ती शांतपणे तेथे बसली होती ती दुसरी कोणी नव्हती साक्षात गंगा होती म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले आजी तुम्ही इथे अशा का बसले आहात तर म्हातारीने सांगितले मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात नदी कोणीही स्वच्छ करीत नाही पौर्णिमेने सांगितले इतकेच ना चला तर मी नदी स्वच्छ करते तिने नदीच्या आसपासच्या पानवेली सर्व काढून टाकल्या नदीत टाकलेले कपडे घाण सर्व काही एका ठिकाणी काढले नदी अगदी स्वच्छ दिसू लागली म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कुठे जात आहेस पोरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे मला तिथे जायचे आहे परंतु कसे जावे तेच समजत नाही तोच म्हातारीने एक नाव बोलावली ती नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती म्हातारीने तिला सांगितले की जातानी मला भेट मगच जा तिने हो सांगितले आणि नावेत बसली माहेरी गेली नंदाला पाहून वहिनीला फार आनंद झाला तिने तिचा आदर सत्कार केला खूप दिवसांनी आवडती आवडतीचे पदार्थ बनवले घरी आली म्हणून तिने गोडाधोडाचं बनवलं स्वयंपाक केला पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली भागच्यासोबत मस्ती केली त्यांनाही फार आनंद झाला खूप दिवसांनी आत्या आली म्हणून त्यांनाही आनंद झालाच होता मनसोक्त गप्पा मारल्या बहीण भाऊ कितीतरी वेळ बोलत बसले वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होती दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ मिठाई दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली नदीकडे आली तर तिथे ती फुलांची बोट हजर होती आनी नदी कड़े ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत माझ्याकडे पडल्या आहेत आता मी एकटीच आहे याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडी उघड असे म्हणून म्हातारी निघून गेली पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे म्हातारी दिसली तिनेही तिला एक गाठोडे दिले तिने एक मोठी टोपली घेतली त्यात तिनेही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती, ती निघाली पुढे गेली तर देवांचे देव महादेवांच्या मंदिराबाहेर महादेवांच्या मंदिराबाहेर ते आजोबा दिसले त्यांनीही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते ते गाठोडेही तिने त्या टोपलीत ठेवले आणि पुढे निघाली पुढे गेल्यावर तुळशीपुढे ती म्हातारी दिसली तिनेही एक गाठोडे तिला दिले असे पाच गाठोडे घेऊन ती घरी आली सर्वात आधी तिने माहेरीचे गाठोडे उघडले त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती ती मुलांना आणि पतीला दिली दाग दागिने आणि नवनवीन कपडे होते आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंचे दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वसरे येथील सुंदर साड्या होत्या मोती पवळे आणि रत्ने होती ती खूप खुश झाली आता तिने दुसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते सुकामेवा होता आता तिने तिसरे गाठोडे उघडले जे साक्षात देवादिदेव महादेवांनी तिला दिले होते त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती पैसा अडका तर होताच त्याशिवाय आनंद सुख व समाधानही होते ती गाठोडे उघडता सर्वांचे हृदय भरून आले सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले होते आता तिने तुळस मातेने दिलेले काठोडे आठवडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती पैसा आडका अन्नधान्य आले त्यांची परिस्थिती सुधारली त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते ते संपत नव्हते तिने एकदा विचार केला की भगवंतानी मला इतके धन दिले इतके काही दिले मित्रांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते आपल्याही घरी पूजा करावी यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले वहिनीला आणि भावालाही बोलावले तसेच अमावस्यालाही बोलावले अमावस्या आली हे सर्व वैभव पाहून ती चकित झाली पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मुठभर रत्ने मोती पोळे दिले गेले अमावस्याला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे तू इतके धन कुठून मिळवले आजपर्यंत कोणीही दक्षिणा म्हणून इतके दिले नाही आणि आज तू प्रसाद भेट म्हणून सर्वांना मानके वाटत आहेस त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितली अमावस्याने प्रसाद न घेता तेथूनच निघाली विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल दुसऱ्या दिवशी तीही माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली तिने तिला सांगितले की पोरी जरा वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी घाल तर अमावस्येने तिला सांगितले ए बाई मी असली कामे करत नाही माझे कपडे खराब होतील मला वेळही नाही चल जा तूच कर असे म्हणून ती पुढे निघाली पुढे तिला देवादिदेव महादेवांच्या मंदिराबाहेर एक वृद्ध मातारा दिसला त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले तर तिथेही तिने तसेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे तेवढे तर करा आणि तिथून पुढे निघाली कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले म्हातारीने नाव बोलावली परंतु त्यात सर्व काटेकुटे भरलेले होते त्यातच तिच्या एका बाजूला बसली तिच्या पायात काटा टोसला तिचा पाय रक्तबंबाळ झाला तशीच ती लंगडत माहेरी गेली तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला हिचे आईवडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुपराप केला हिने आता हिचे काहीही काही ऐकायचे नाही असे म्हणून तिने तिच्याकडे ती लक्षही दिले नाही ननंद आली म्हणून तिने काही नवीन केले नाही घरात रोजचा स्वयंपाक केला ते अमावस्याने गुपचूप खाल्ला रात्र कशी बशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली भाऊ व भाच्य अमावस्येला येण्याने आनंदी नव्हतेच तिने वहिनीला सांगितले की इतक्या दिवसांनी आले आहे मी घरी परत निघाली आहे काहीतरी दे ना पौर्णिमेला कसे दिले होते तर तिने सांगितले तुला जड वझे उचलता येणार नाही तुम्ही पुढे जा मी मागून पाठवून देते ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकाठी म्हातारीलाही तिने तेच म्हटले आजी तुम्ही पौर्णिमेला कसे काठोडे दिले आता मलाही द्या तर म्हातारीने सांगितले तुला कामाची सवय नाही तू ओझे ओच उचलू शकणार नाही मी तुझ्या घरी पाठवून देते असे कालिका देवीच्या मंदिरातही घडले तसेच देवादिदेव महादेवांच्या मंदिरातही झाले आता तुळशीकडेही झाले तसेच ती खूप खूप आनंदाने घरी आली तोपर्यंत तिचे नौकर पाच गाठोडे घेऊन आले होते तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे नदीतील घाण आणि कचरा होता कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर तर त्यात सडलेली फळे आणि काटेकुटे होते देवांचे देव महादेवाच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते तर तुळशी मातेचे गाठोडे उघडले तर त्यात दगड गोटे होते हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला धर्माचा आणि सत्याचा मार्ग कधीही सोडू नये धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालताना देव त्यांची परीक्षा पाहतात परंतु त्यांना शेवटी त्याचे गोड फळच मिळते या उलट जे आपल्या धनसंपत्तीचा पैशाचा गर्व करतात इतरांनाही त्रास देतात शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि गोटे येतात धन्यवाद